हॅलो फ्रेंड्स, आता आपल्याला खारी बनवायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं ओवा घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि एक चमचा मोहन घालण्यासाठी तूप. सगळ्यात पहिले मैदा घेणार आहोत आपण आणि थोडंसं ओवा असं करून टाकायचं आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि एक चमचा मोहनसाठी तूप. पहिले आपण कालून घेणार आहोत. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे असं मळून ठेवलेलं आहे पीठ पूर्ण. असं 10 मिनटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तर हे आपलं पीठ छान दमून आलेलं आहे मस्तपैकी, बघू शकता. इथं छोटे छोटे एकसारखे समप्रमाणात गोळे बनवून घ्यायचे आणि प्रत्येक लाटून घ्यायचे. ते एक गोळा घेऊन थोडंसं पीठ घ्यायचं, असं एकदा बुडवून असं छान लाटून घ्यायचं गोल शेपमध्ये. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप ॲड करत आहे मध्ये मी आणि असं बॅटर बनवून घेत आहे. आपलं बॅटर बनलेलं आहे बघा, बघू शकता. ते पोळी असं ठेवून असं थोडंसं लावून घ्यायचं पूर्ण, असं लावून घेऊ शकता पूर्ण पोळीला. आता दुसरी पोळी असं ठेवायचं त्याच्यावर, एकदम समप्रमाणात बनवायचे आहेत. आणि हे अजून बॅटर ह्याला पण लावून घ्यायचं आहे. हे सगळे लागलेले आहेत आपले. आता हे असं एक वेळेस टाकून ह्याला पण लावायचं, असं बॅटर बनवलेलं इथं पण लावून घ्यायचं असं आणि इथं पण लावून घ्यायचं असं हे बॅटर इथं पण लावून घ्यायचं आणि हे असं लाटून घ्यायचं, लाटून घ्यायचं. आता ह्याला थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं आणि असं लाटून घ्यायचं. हे पण असं लाटून घ्यायचं, असं चौकोनीच आकारात लाटून घ्यायचं. असं लाटून झालेलं आहे, एकदम असं हळू लाटायचं. झालेलं आहे लाटून. आता ह्याची आपण स्क्वेअरमध्ये कट करू, असं स्क्वेअरमध्ये कट करून घेणार आहोत आणि असं बघू शकता तुम्ही, एकदम कडक गरम पण होऊ द्यायचं नाही तेल. असं आपण टाकून घेणार आहोत. असं मंद आचेवर होऊ द्या आणि एकदम असं ब्राउनिश झाल्यावर काढायचं. बघू शकता तुम्ही किती छान लेअर येत आहेत. गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आपली खारी. आता आपण काढून घेणार आहोत. बघा फ्रेंड्स, आपली खारी बनून तयार आहे. किती छान दिसायली, क्रिस्पी झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण ह्याला चहासोबत ट्राय करा. आपली खारी बनून तयार आहे. बघा तुम्ही किती छान बनलेली आहे. हे बघा, बघू शकता. आणि तुम्ही चहासोबत गरम गरम मस्तपैकी ट्राय करा.